खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
बीड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सत्तावीस तारखेला सुभाष रोडवर एक आ अस्तव्यस्त लावण्यात आलेली थार गाडी होती, जी की रहदारीला अडथळा निर्माण करणारी होती. त्यामुळं शहर पोलिसांनी त्या गाडीला जामर बसवलं आणि दंडात्मक कारवाई करणार होते. मात्र त्या मालकानं जी थार गाडी होती त्यांनी जामर काढून ती गाडी घेऊन गेला. ही घटना घडल्यानंतर पोलिसांचं जे काही जामर होतं ते सुद्धा घेऊन गेल्यामुळं तीन चार दिवसानंतर त्या गाडीचा तपास काढत, नंबर मोबाईल नंबर काढत विनंती केली की ते तुम्ही घेऊन गेले ते जामर होतं ते वापस करा. मात्र थार गाडीचा मालक जे होता बजगुडे यांचा तोरा मात्र कमी झाला नाही. त्यांनी उलट पोलिसांना म्हणले तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, अशा शब्दामध्ये ज्यावेळेस पोलिसांना सांगितलं गेलं त्यावेळेस मात्र बीड शहर पोलिसांनी त्याच्यावर कायदेशीर रीतसर गुन्हा नोंद केला. गुन्हा नोंद झाल्यानंतर त्याची गाडीसुद्धा जप्त करण्यात आली आहे, त्यालासुद्धा अटक करण्यात आली आहे आणि जामर जे काही चोरून नेलं होतं ते सुद्धा पोलिसांनी जप्त केलं आहे. म्हणजे कुठंतरी पोलिसांना वेगळं बोलणं आणि मोठ्या थाटात राहणं आता कुणालाही परव परवडणारं नाही, कारण पोलिसांशी पंगा घेतला तर नक्कीच पोलीस दंगा केल्याशिवाय राहणार नाही, अशी भूमिका सध्या बीड शहर पोलिसांचे काही कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत त्यांनी दाखवून दिलं आहे. आता सध्या याच बीड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जी काही घटना घडली त्यालाच आठ दिवस लोटले, पण आठ दिवसामध्ये ती थारी जी काही थारीमध्ये गाडी होती ती गाडीसुद्धा जप्त केली आहे आणि आरोपीसुद्धा अटक केला आहे. त्यामुळं नक्कीच तोऱ्यात असणाऱ्या लोकांना पचराक मात्र मोठी आहे, या घटनेवरून नक्कीच सिद्ध होत आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा वैसे बीड.
सत्तावीस तारखेला आमचा सर्व स्टाफ नेहमीप्रमाणे रोडवर जे आडवे तिडवे वाहने लागतात, ज्यामुळे ट्रॅफिकला अडथळा होतो, ते वाहने नीट करायचं काम करत होते. काही वाहनं सांगूनही अनाऊन्समेंट करूनही निघून जात नाही. अशा वाहनांना आम्ही टायरला, चाकाला जामर लावत असतो. अशा प्रकारचे जामर लावल्यानंतर एका थार गाडीवाल्याने आमचे पोलीस निघून गेल्यानंतर मोठ्या प्रयत्नाने ते जामर काढून टाकले आणि जामर घेऊन तो पळून गेला. आता आम्ही त्याच्या रजिस्ट्रेशन नंबरवरून गाडीच्या त्याची ओळख पटवली आणि त्याचा मोबाईल नंबर मिळवला आणि त्याला कॉल करून समजून सांगितले की आमचं जामर तू पोलिसांचं परत कर म्हणून. परंतु त्याने काय करून घ्यायचं करा अशा आरेरावीच्या भाषेत आमच्या लोकांना उत्तरं दिले. म्हणून आम्ही त्यांच्याविरुद्ध जामर चोरीचा तीनशे एकोणऐंशी I P C सेक्शनचा गुन्हा दाखल केला. म्हणून आम्हाला त्याच्या अटकेचे अधिकार प्राप्त झाले आणि आम्ही त्याला शोधून काढून त्याला दहा सातच दिवसात आम्ही अटक करून आणले. आणि जामर, त्याची थार गाडी, त्याचा तो थाटमाट होता त्या थार गाडीचा, त्या सगळ्या थाटासह त्याला अटक केली आम्ही आणि लॉकअपमध्ये बंद केले. आम्ही दाखवून दिलं की पोलिसांची जो वाकडा शिरेल त्याच्याशी दहा पटीनं वाकडा शिरण्याची शक्ती पोलिसांना कायद्याने आणि शासनाने दिलेली आहे, जेणेकरून लोकांच्या मनामध्ये, सामान्याच्या मनामध्ये त्यांचं संरक्षण होईल, त्यांचा आधार आम्ही बनवू शकू, याचा आत्मविश्वास राहील आणि जे बदमाश आहे, समाजकंटक आहे, त्यांना भीती वाटेल.